नमस्कार सर्वांना, welcome to Rashi's recipe. आज आपण बघणार आहोत कोरडी गवाराची शेंगांची भाजी झटपट कशी बनवायची. त्यासाठी लागणारं साहित्य आहे गवाराच्या शेंगा, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि लसूण. चला मग सुरू करूयात. सर्वात आधी आपण कढाईमध्ये तेल टाकूयात. तेल टाक तापल्यानंतर आपण त्यामध्ये टाकूयात जिरा आणि मोहरीची फोडणी देऊन लसूण, बारीक चिरलेला लसूण टाकूयात. लसूण छान असं लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपण मिरची ॲड घालू. थोडीशी हळद आणि स्वच्छ धुतलेले गवारच्या शेंगा त्यामध्ये ॲड करूयात. एकत्रित करून घ्या आणि भाजीवरती आपण झाकण ठेवूयात. झाकणावरती थोडं पाणी घाला. पाणी घातल्यामुळे भाजीला असं छान असं पाणी सुटेल आणि बघू शकता. त्यानंतर आपण मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर परत आपण झाकण ठेवूयात. बा झाकणावरचं पाणी जर कमी झालं असेल तर तुम्ही थोडं अजून पाणी ॲड करू शकता. दुसरी बाजू आपण ताव्यावरती असं छान असं शेंगदाणे भाजून घेऊयात. ते शेंगदाणे आपण थोडं जाडसर वाटून शिजलेल्या भाजीमध्ये शेवटी ॲड करूयात आणि तयार आहेत तुमची कोरडी गवाराची शेंगांची भाजी.